Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या Swami Sutra Vlogs या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी जगाची माऊली, स्वामी कृपेची सावली, ऐसी निरंतर माया आम्ही कुठे न पाहिली, ऐसी निरंतर माया आम्ही कुठे न पाहिली. स्वामी भक्त हो, स्वामींच्या नामस्मरणाने आजच्या या व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. तर निश्चिंत राहा, स्वामी सदैव पाठीशी राहणारच आहे, कारण स्वामी आपल्या भक्तांची पाठ कधीही सोडत नाही. वेळोवेळी स्वामी आपल्या भक्तांना मार्गदर्शन करत असतात आणि पुढे जाण्यासाठी एक नवीन उमेद देत असतात. तसेच काही आपले स्वामी संदेश असतात. स्वामी संदेशमध्ये आपल्याला एक मार्ग सापडत असतो. जीवन कसं जगायचं याची शिकवण स्वामी संदेशमधून मिळत असते. कधी कधी मन खूप उदास होतं, त्यावेळेस असं वाटतं की कोणीतरी मायेनं आपल्या जवळ यावं आणि आपल्याला समजून घ्यावं. समजवणारे तर खूप असतात, पण समजून घेणारा क्वचित एखादाच असतो. आणि आपण खूप भाग्यवान आहोत की तो समजून घेणारा आपल्याला लाभलेला आहे आणि तो दुसरा तिसरा कोणी नसून आपला स्वामी राया आहे. तर स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश तुम्हाला ऐकायचा असेल तर चला लगेचच तुमचा वेळ न घेता सुरुवात करते. तत्पूर्वी तुम्हाला फक्त एक छोटंसं काम करायचं आहे. तुमच्यासमोर स्वामींच्या तीन मूर्ती दिसत आहे. त्या मूर्तीपैकी एक मूर्ती तुम्हाला निवडायची आहे आणि तुमच्यासाठी स्वामी काय सांगत आहे ते जाणून घ्यायचं आहे. तर स्वामी भक्त हो, तुम्ही तुमच्यासाठीची मूर्ती निवडली असेल अशी मी आशा व्यक्त करते आणि आजचा संदेश सांगायला देखील सुरुवात करते. आता ज्यांनी एक नंबरची मूर्ती निवडली आहे त्यांच्यासाठी स्वामी काय सांगतात ते जाणून घेऊया. स्वामी आपल्या भक्तांना सांगतात, तुझं मन जर माझ्या भक्तीकडे आपोआप वळलं जात असेल तर तू माझी निवड नाही, मी तुझी निवड केलेली आहे. म्हणून आता तू या जगाला छाती ठोकपणे सांग की तू तुझ्या सद्गुरूचा आहे, तुझ्या स्वामीचा आहे. आता यश काय आणि अपयश काय, सुख काय आणि दुःख काय, काहीही मिळो, पण तू आता ते आनंदाने स्वीकारशील आणि सगळं काही स्वामींवर सोपवून देशील आणि तू हे आयुष्य जगायला मोकळा होशील. का तर तुझ्या पाठीशी हा स्वामी खंबीरपणे उभा आहे. तुला कधीही त्यात हरू देणार नाही किंवा खाली पडू देणार नाही. अरे असाच विश्वास आम्हाला आमच्या भक्तांकडून हवा असतो. दृढ विश्वास असतो ज्याच्याकडे तो भक्त नेहमीच आमच्या हृदयात राहतो. अशा प्रकारचा दृढ निश्चय, दृढ विश्वास ज्या भक्ताकडे असतो असा भक्त कायमच आमच्या जवळ असतो. कारण आम्हाला देखील आमच्या भक्तापेक्षा त्या भक्ताचा विश्वास महत्वाचा आहे. कारण भक्त लाखो करोडो घडतात, परंतु विश्वास त्यातले काही क्वचितच ठेवतात. थोडंसं दुःख आलं की कोलमडतात आणि म्हणतात की स्वामी असं माझ्या बाबतीतच का केलं? अरे पण हे आम्ही घडून आणत नाही, तर तुझे कर्म घडून आणत असतात हे तू विसरून जातो. म्हणून जे कर्म तुझ्या वाट्याला आले आहे ते भोगायला शिक, पण ते भोगताना आमचं नाव घे. बघ, तुझ्या वाईट कर्मांची झळ कमी करण्याचं काम आम्ही सदैव करू.
फक्त जेव्हा जेव्हा तू आमच्या मार्गावर चालशील तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेव, रस्ता चुकणं कधीच चुकीचं नसतं. रस्ता चुकणं कधीच चुकीचं नसतं, पण रस्ता चुकीचा आहे हे माहीत असूनही त्याच रस्त्याने पुन्हा पुन्हा प्रवास करणं मात्र चुकीचं असतं. चुकीचं म्हणण्यापेक्षा त्याला मी घोर अपराध म्हणेल. आणि म्हणूनच तू असा घोर अपराध करू नको, कारण तुझ्या चुकीला तरी माफी मिळेल, परंतु तुझ्या अपराधाला, तुझ्या गुन्ह्याला माझ्याकडे माफी नाही. म्हणून वेळीच सावध हो आणि योग्य ते कर्म कर, सोबतच आमचं नाव घे. मग आम्हीही तुला सदैव एकच सांगू, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस मी तुझ्या सदैव पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आता ज्यांनी तीन नंबरची मूर्ती निवडली आहे त्यांच्यासाठी स्वामी काय सांगतात ते जाणून घेऊया. स्वामी आपल्या भक्तांना सांगतात, अरे कोणत्याही नात्यात इतकं गुंतू नकोस की ते नातं त्यांच्या वेळेनुसार तुझ्याशी बोलेल, तुला महत्व देईल, पण तू मात्र सेकंदाचाही विलंब न करता त्या व्यक्तीला प्रतिउत्तर करशील. अरे अशाने तू स्वतःचा आत्मविश्वास देखील गमावून बसशील. हे बघ, एक वेळेस घेतलेलं कर्ज फेडता येतं, पण कधीही कुणाचेही उपकार घेऊ नको, कारण ते उपकार कधीही फेडले जात नाही. त्यामुळे कर्ज घेण्याची वेळ आली तर तू कर्ज घे, पण उपकार मात्र कधीही कुणाचे घेऊ नको. कारण कर्ज फेडून एक वेळेस रिकामं होता येतं, पण उपकाराची भाषा आयुष्यभर ऐकून घ्यावी लागते. इतकाही लाचार होऊ नको. म्हणूनच कोणाच्या तरी सावलीखाली उभं राहण्यापेक्षा तू स्वतःची सावली निर्माण कर. भलेही तुझ्या स्वतःची सावली निर्माण करण्यासाठी तुला उन्हात उभं राहावं लागेल, थोडासा चटकाही सहन करावा लागेल, थोडासा त्रासही होईल, परंतु या थोड्याशा त्रासाने तू स्वतःची हक्काची अशी सावली निर्माण करशील. आणि जेव्हा जेव्हा तुला ह्या उन्हाचे चटके लागणार आहे, जेव्हा जेव्हा तुला दुःख, त्रास, या-, यातना सहन करावा लागणार आहे, तेव्हा मात्र तुझ्या मुखामध्ये तू सदैव आमचं नाम घे. त्या दुःखाची झळही तुला आम्ही कधी पोचू देणार नाही, इतका विश्वास तू आमच्यावर ठेव. तू फक्त आम्हाला एक हाक मार, आम्ही तुझ्यासाठी नक्कीच येऊ. अरे कारण नसतानाही आमच्यासमोर हात जोडणाऱ्या व्यक्तीला संकटाच्या वेळी आमच्यासमोर हात पसरवावे लागतच नाही. तर अशा व्यक्तीसाठी आम्ही आधीच तिच्या संकटस्थळी जाऊन पोहोचलेलो असतो. म्हणूनच आमची सतत आठवण काढ. पण हो, सवडीपेक्षा आवडीने आठवण काढणारे भक्त आम्हाला सदैव प्रिय असतात. आणि अशा भक्तांना देखील मी नेहमी सांगतो, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आता ज्यांनी दोन नंबरची मूर्ती निवडली असेल किंवा दोन नंबरच्या मूर्तीला स्पर्श केला असेल त्यांच्यासाठी स्वामी काय सांगतात ते बघूया. स्वामी सांगतात, अरे आतापर्यंत तुला वाटत होतं की तुझ्या हक्काची माणसं ही फक्त आणि फक्त तुझीच आहे, पण ती भुंग्यासारखी तुला फक्त पोकळ करत राहिली आणि तू त्यांच्या भोवती गोंधळत राहिला, घुसमटत राहिला. तुला असं वाटत होतं की त्यांच्या प्रेमाची जोड तुझ्यावर जास्त आहे, पण खरं तर स्वार्थाची जोड त्यांच्या असण्यामागे जास्त होती हे कधी तुझ्या लक्षातच आलं नाही आणि आता लक्षात आलं तर त्याला फार उशीर झाला आहे. एकदा यांचा स्वार्थीपणा पूर्ण झाला की ते तुझ्यापासून हळूहळू दूर जाऊ लागतात. का तर आता तू त्यांच्या कामाचा राहिला नाही म्हणून. अरे, या जगाच्या प्रत्येक माणसाचा स्वभावच असा झाला आहे. जिसके पास पैसा है उसी को लोग पूछते हैं तो कैसा है. म्हणून अशा लोकांपासून नेहमी सावध राहायला शिक. आणि जेव्हा कधी तुझ्याकडे हा पैसा अपुरा पडेल तेव्हा मात्र तुझ्या हाकेला ओ देणारं कुणीही असणार नाही. पण पैसा हा जगण्यासाठी गरजेचा आहे, परंतु पैसा हे जीवन कधीच होऊ शकत नाही. म्हणून पैसा कमाव, पैशावरच आज सर्व काही अवलंबून आहे. पण तरीही ह्या जगाला हे कळत नाही की सगळा काही आनंद हा फक्त पैशांनी विकत घेता येत नाही. कारण आनंदाची व्याख्या ही प्रत्येकासाठी वेगवेगळी असते. एखादा व्यक्ती फूल घेऊन आनंदी होतो तर दुसरा व्यक्ती तीच फुलं विकून आनंदी होतो. अशी ही आनंदाची व्याख्या आहे. म्हणून आयुष्य जगत असताना स्वार्थ सोडून देखील जगता आलं पाहिजे. ही कला मात्र काहींनाच जमते आणि तू त्यापैकी एक आहे. अरे हो, पण तरीही हे आयुष्य जगत असताना तू देखील थोडी चालाखी करायला शिक. पण हो, ही चालाखी दुसऱ्यांना फसवण्यासाठी शिकवू नको. फक्त स्वतःची कुणाकडून फसवणूक होणार नाही म्हणूनच तुला ही चालाखी शिकायची आहे, हे मात्र सदैव लक्षात ठेव. कारण तुझ्या जीवनात येणारी प्रत्येक व्यक्ती तुला काही ना काही शिकवून जाणार आहे, काही ना काही उद्देशानेच ती तुझ्याजवळ येत असते. बघ, काही जण तुला आजमावून जातात तर काही जण तुला ज्ञान देऊन जातात, काही तुझा फक्त वापर करून जातात तर काही जण तुला जगण्याचा अर्थ शिकवून जातात. आणि म्हणूनच जे तुझा वापर करून जातात त्यांच्यासाठी ही चालाखी जवळ असणं खूप गरजेचं आहे. पण चालाखीमुळे दुसऱ्यांचं जाणून बुजून नुकसान मात्र कधीही करू नकोस. आणि हो, तुला जगण्याचा अर्थ शिकवणाऱ्यांपैकी आम्ही एक आहोत, कारण आमच्या भक्तांना आम्ही नेहमी जगण्याचा मार्ग शिकवत असतो, जगण्याचा मार्ग दाखवत असतो. म्हणूनच तुला सांगतोय, तू फक्त पुढे चालत राहा, आम्ही सदैव तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, आम्ही सदैव तुझ्या पाठीशी आहोत. तर स्वामी भक्त हो, तुम्ही तुमच्यासाठीचा संदेश ऐकला असेल आणि आजचा संदेश आपल्याला एकच गोष्ट शिकवून जातो की ह्या व्यवहाराच्या जगामध्ये, या कलियुगामध्ये जर आपल्याला जगायचं असेल तर आपल्याकडे थोडीशी चालाखी असायला हवी. कारण महाभारतामध्ये श्रीकृष्णाने देखील चालाखी केली होती, परंतु ती चालाखी कुणाचं नुकसान करण्यास करण्यासाठी नव्हे तर कुणाचं तरी चांगलं करण्यासाठी.
आणि सत्याच्या मार्गावर चालत असताना जर आपला कोणी गैरफायदा घेत असेल तर थोडीशी हुशारी दाखवून, थोडीशी चालाकी दाखवून आपला बचाव करणे ही देखील श्री कृष्णाची शिकवण आहे आणि स्वामी महाराजही आपल्याला तेच सांगत आहे. त्यामुळे चालाकी आवर्जून शिका, परंतु कुणाचं जाणून बुजून नुकसान करू नका, एवढंच आपल्या स्वामींनी आपल्याला सांगितलेलं आहे. कारण या जगाच्या पाठीवर कुणीही आपल्याला फसवण्याचा प्रयत्न केला तरीही एक शक्ती सदैव आपल्या पाठीशी उभी असते, ती म्हणजे आपली स्वामी माऊली. आणि स्वामी भक्त हो, अशाच स्वामींच्या मार्गावर जर आपण सतत चालत राहिलो तर स्वामी आपली साथ कधीही सोडणार नाही, स्वामी आपली पाठ कधीही सोडणार नाही. स्वामी भक्त हो, हा संदेश तुम्हाला पटला असेल तर व्हिडिओला लाईक करा. त्यासोबतच आपल्या चॅनलवरचे संदेश तुम्हाला आवडत असतील तर आपल्या स्वामी सूत्र ब्लॉगर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करायला विसरू नका, कारण नवनवीन आलेले संदेश तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी हे गरजेचं आहे. तर पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेश घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले स्वामी संदेश ऐकत रहा. धन्यवाद.